नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपले सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या काही जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण प्रीव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका क्रमांक बावीस आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. हे जी परीक्षा आहे ते टी सी एस पॅटर्ननुसार काय होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी दहा वाजता प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिकेचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की खालीलपैकी कोणती संख्या मोठी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक छेद पाच. तर खालीलपैकी एक छेद पाच ही संख्या काय सर्वात मोठी आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रेखा शर्मा. तर राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष रेखा शर्मा हे आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, तेहतीसव्या ऑलिम्पिक स्पर्धा खालीलपैकी कोणत्या देशात होणार आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, फ्रान्स. तर तेहतीसव्या ऑलिम्पिक स्पर्धा ह्या फ्रान्स या देशात काय होणार आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, श्री श्रीकांत देशपांडे. तर महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी हे श्री श्रीकांत देशपांडे आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, चंद्रयान थ्री ही मोहीम इस्रोच्या कोणत्या प्रमुखाच्या कार्यकाळात का यशस्वीपणे पार पडली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एस सोमनाथ. तर चंद्रयान थ्री ही मोहीम इस्रोच्या एस सोमनाथ या प्रमुखाच्या काय कार्यकाळामध्ये यशस्वीपणे काय पार पडलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, आशियाई पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार तेवीस मध्ये चारशे मीटर धावणे या क्रीडा प्रकारात पुरुष गटात कोणत्या खेळाडूंनी सुवर्ण पदक पटकावलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दिलीप गावित. तर आशियाई पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार तेवीस मध्ये चारशे मीटर धावणे या क्रीडा प्रकारात पुरुष गटामध्ये दिलीप गावित यांनी काय सुवर्ण पदक पटकावलेलं आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, नीरज चोप्रा हे खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भालाफेक. तर नीरज चोप्रा हे भालाफेक या खेळाशी काय संबंधित आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, नाशिक विभागाचे विभागीय आयुक्त खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी श्री राधाकृष्ण गमे. तर नाशिक विभागाचे विभागीय आयुक्त हे श्री राधाकृष्ण गमे हे आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, I C C पुरुष विश्वचषक स्पर्धा दोन हजार तेवीस कोणत्या देशाने जिंकलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ऑस्ट्रेलिया. तर I C C पुरुष विश्वचषक स्पर्धा दोन हजार तेवीस ही ऑस्ट्रेलिया या देशाने जिंकलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, डायमंड ॲथलेटिक्स लीग स्पर्धा दोन हजार तेवीसचा विजेता कोण ठरलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरीलपैकी एकही नाही. तर डायमंड ॲथलेटिक्स लीग स्पर्धा दोन हजार तेवीसचा विजेता हा या तीन पर्यायापैकी नाहीये, त्यासाठी ऑप्शन डी हा योग्य असेल. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, सन दोन हजार तेवीस मध्ये साहित्याचे नोबेल पुरस्कार हे कोणाला मिळालेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जॉन फोसर. तर सन दोन हजार तेवीस मध्ये साहित्याचे नोबेल पुरस्कार हे जॉन फोस यांना काय मिळालेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, आठ मार्च हा दिवस खालीलपैकी काय म्हणून आपण साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आंतरराष्ट्रीय महिला दिन. तर आठ मार्च हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून काय साजरा करत असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, नुकतेच कोणत्या राज्याच्या गोंड पेंटिंगला जी I tag मिळालेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश या राज्याच्या गोंड पेंटिंगला जी I tag काय मिळालेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, इंडियन ऑइलचे ब्रँड अँबॅसेडर्स म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी संजीव कपूर. तर इंडियन ऑइलचे ब्रँड अँबॅसेडर्स म्हणून संजीव कपूर यांची काय नियुक्ती करण्यात आलेली आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर कोणत्या राज्य सरकारने बँकर्ससाठी नेथन्ना विमा योजना हे काय सुरू केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तेलंगणा. तर तेलंगणा राज्य सरकारने बँकर्ससाठी नेथन्ना विमा योजना हे काय सुरू केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी दहा वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.